पैठणी तयार केलेली आहे. 7 रंगांमध्ये जी पैठणी तयार केली त्याचा पदर तुम्ही बघितला तर डबल कलर्स मध्ये बुट्टी तयार केलेली आहे. पदरामध्ये जोडी मोर दिलेला आहे आणि एक नाचरा मोरही दिलेला आहे. आणि याचा ब्लाऊज पीस आहे रनिंग ब्लाऊज पीस मध्ये. बुट्टी बघायला गेला तर तुम्ही स्टार बुट्टी जी की सगळ्यांच्या महाराणी पैठणीवरती जी सगळ्यांची आवडती बुट्टी असते त्या प्रकारची बुट्टी या पैठणीवरती दिलेली आहे. बॉर्डरला बघितला तर जशी body same as it is बॉर्डरलाही colour आपण तसे भरलेले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली पैठणी एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खास जशी आपण ही पैठणी खास दिवाळीसाठी बनवली आहे, कारण दिवाळीमध्ये अनेक तुम्हाला व्हरायटी बघायला मिळते दिवाळीसाठी. सो ही एक आगळी वेगळी आपण जशी आगळी वेगळी दिवाळी साजरी करतो तशी आगळी वेगळी पैठणी घालून तुम्ही ही दिवाळी साजरी करू शकता. तर पुढची पैठणी आपण बघूया. ही कांजीवरम सिल्कमध्ये एकदम सिंपल आणि सोबर नाजूक अशी मोदक बुट्टी एकदम सेल्फ मध्ये आहे. पल्लू आणि बॉडी पण बघा एकदम साडीचा लुक बघा एकदम सुंदर आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीला. रनिंग ब्लाउज पीस येणार, कॉन्ट्रास्ट याच्यामध्ये काहीच नाही, पूर्ण सेल्फ आहे. गोल्डन कलरची बॉर्डर आणि वन साइड छोटी वन साइड मोठी बॉर्डर आहे. सो एकदम सुंदर असा ग्रीन कलर आहे. त्याच्यानंतर एकदम टिपिकल प्रकारची नारायणपेठ पैठणी जी एकदम पुरातन काळापासून चालत आलेली आहे लाइनिंग मध्ये. आणि याचा पदर जो आहे तो पूर्ण टोप पल्लू येणार. अशा प्रकारची नारायणपेठ पैठणी तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही. ज्या टिपिकल आता नारायणपेठीने येतात त्या सध्या बुट्टी कन्सेप्ट मध्ये नारायणपेठ येतात, पण ही एकदम जी ओरिजिनल नारायणपेठची ओळख आहे ती ही नारायणपेठ आहे. उभ्या आडव्या तुम्हाला लाइनिंग दिसतील आणि डबल कलर मध्ये बनवलेली आहे तो पल्लू मध्ये. साडी बघा एकदम सुंदर आणि एकदम लाईट वेट अशी साडी आहे. ही जी काही साडी आहे ही कांजीवरम पैठणीला म्हणतात, गट्टी बॉर्डर मध्ये. साडीचा लुक बघा एकदम बेस्ट आणि एकदम लाईट वेट. हे सर्व मी तुम्हाला म्हणजे आत्ता रनिंग तुम्हाला खिशाला परवडेल अशा प्रकारच्या ह्या साड्या आहेत. एक 10,000च्या आतल्या या साड्या आहेत. पैठणी बघायला गेली तर पैठणी 15 ते 20 हजार पर्यंत जाते. बाकीचे जे काही कलेक्शन आहे 10 ते 12 हजार पर्यंत आहे. आणि दिवाळीसाठी तुम्हाला सिल्कची जर कधी व्हरायटी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही वाशी ब्रँचला एकदा नक्की व्हिजिट द्या. भरपूर प्रकारचे असे कलेक्शन वाशी ब्रँचमध्ये अवेलेबल आहेत जे तुम्हाला पूर्ण कलर सोबत बघायला मिळतील.
मी फक्त तुम्हाला आता एक सॅम्पल पीस म्हणून दाखवतो आहे. बाकीच्या या सर्व व्हरायटीमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. वाशी ब्रांच मध्ये तुम्हाला कलर सर्व बघायला मिळतील. ही सॉफ्ट सिल्क मध्ये विथ पटोला बॉडी आणि ही सॉफ्ट सिल्कची जी काही प्रॉपर ट्रेडिशनल बॉर्डर आहे, ट्रेडिशनल बॉर्डर मध्ये तुम्हाला ही बघायला मिळेल. एकदम लाईट वेट आणि एकदम मस्त सॉफ्ट अशी प्युअर सिल्क मध्ये हँडलूम मध्ये ही साडी आहे. याची पण रेंज माझ्या अंदाजे 15-17 हजारापर्यंत असेल. त्याच्यानंतर ही मोर आणि पोपट या दोघांचं कॉम्बिनेशन मिळून बनवलेली सिल्क आहे कांजीवरमचं आणि पॅटर्न आहे पैठणीचा. अशा दोन्ही कॉम्बिनेशन मिळून बनवलेली ही सिल्कची पैठणी. कलर बघा, एकदम हटके असा पॅरोट कलर आणि एकदम अनकॉमन कॉम्बिनेशन, जे फिरोजी कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि ब्लाऊज पीस याचा कॉन्ट्रास्ट मध्ये टू टोन कलरचा ब्लाऊज पीस येईल. एक फुल ऑल ओव्हर बुट्टी आहे. साडी कशी वाटते एकदा कमेंट मध्ये नक्की सांगा. म्हणजे तुम्ही जर कधी कमेंट करून आम्हाला चांगला प्रतिसाद दिला तर आम्ही तुम्हाला रोज नवीन नवीन कलेक्शन दाखवू शकतो. पुढची जी साडी आहे ही पण प्युअर सिल्क हँडलूम मध्येच आहे. कलर बघा, एकदम सुंदर असा कलर, टू टोन कलर जो सध्या खूप ट्रेंडिंग कलर आहे. टू टोन कलर म्हणतात त्याला. ब्ल्यू आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन मिक्स. डबल बुट्टी आहे, एक मोठी एक छोटी बुट्टी आहे. एक साइड बॉर्डर छोटी येणार, एक साइड बॉर्डर मोठी येणार. कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट कलरचा पल्लू आणि साडी पूर्ण कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. नेक्स्ट सॉफ्ट सिल्क मध्येच पण कलर कॉम्बिनेशन एकदम हटके असं मस्टर्ड कलर आणि फिरोजी कॉम्बिनेशन मध्ये जी एकदम लाईट वेट साडी आहे. हे सर्व हँडलूमच्या आणि प्युअर सिल्कच्या साड्या मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. तुम्ही बघा साडी कशी वाटते, कमेंट नक्की करा. पूर्ण ऑल ओव्हर असा बुट्टा येईल साडीला, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, कॉन्ट्रास्ट बॉर्डर, कॉन्ट्रास्ट पल्लू. आणि साड्यांची रेट माझ्या अंदाजे या साडीचा रेट 10 ते 11 हजारापर्यंत आहे.
सेम त्यातलाच एक पॅटर्न, फक्त कलर डिफरंट आहे. कलर बघा, एकदम सुंदर असा कलर जो लवकर तुम्हाला बघायला मिळणार नाही. लाईट कलर मध्ये शक्यतो सिल्कच्या साड्या खूप कमी बघायला मिळतात आणि ते आपल्या वाशी ब्रँचला सर्व हे कलेक्शन अवेलेबल आहे. त्याच्यात तुम्हाला कलर पाहिजे असेल तर कलर तुम्ही समोर येऊन बघू शकता. तुम्ही वाशीच्या नियर बाय नसाल, दादरच्या नियर बाय तुम्ही असाल, कल्याणच्या नियर बाय असाल तर आपली शाखा कल्याणमध्ये पण आहे, दादरमध्ये पण आहे, ठाण्याला पण आहे. पुण्यातून जर का तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही पुण्यातही आपल्या ब्रँचला व्हिजिट देऊ शकता. ही पण एक सिल्क मध्ये आहे, मस्त असा पॅटर्न आहे. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आणि डबल कलर डबल जरी आहे. एक बुट्टीमध्ये सिल्वर, एक गोल्डन. बॉर्डर बघा, एकदम सुंदर बॉर्डर मध्ये सुद्धा त्याला सिल्वर जरीचा टच दिलेला आहे. साडीच एकदम ग्लेज, जबरदस्त ग्लेज आहे साडीला एकदम आणि मस्त एकदम सॉफ्ट, एकदम लाईट वेट. पदर बघा, एकदम सुंदर पदर आहे. तुम्ही कराडला असाल तर कराडलाही आपली शाखा आहे, परभणीला असाल परभणीला पण आपली शाखा आहे. आणि लास्ट जी तुम्हाला मी आता पैठणी दाखवणार आहे, जी आपल्या येवला पैठणीमध्ये 2 ते 2.5 लाखापर्यंत बनते, त्याची रिप्लिका पण प्युअर सिल्कमध्ये आपण बनवली आहे. 2 ते 2.5 लाखाची जी पैठणी तुम्हाला आता फक्त मिळणार एक 15 ते 20 हजारच्या बजेटमध्ये. सो पैठणी कशी वाटते तर नक्की बघा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा. एकदम ॲज it is जशी प्युअर पैठणी बनते सेम त्याच प्रकारची फिनिशिंग या पैठणीला दिल्या आहे. बॉर्डरला मुनिया आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी पैठणी. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि साडी आवडली असेल तर लाईक करा. तुम्हाला साडी परचेस करायची असेल, या साड्या सर्व वाशी ब्रांचला अवेलेबल आहेत आणि अदर ब्रांचला पण अवेलेबल आहेत. तुम्हाला परचेस करायचे असेल तर एकदा नक्की शॉपला व्हिजिट द्या. धन्यवाद.